नमस्कार, किसान ऍग्रो सेंद्रिय शेती या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहे, बेदाणा निर्मिती प्रक्रिया. बेदाणा निर्मिती प्रक्रियामध्ये हार्वेस्टिंग हा पहिला विषय आहे. हार्वेस्टिंगमध्ये बेदाणा तयार करण्यासाठी द्राक्ष कसे असावे, द्राक्ष जात इत्यादी. एकसारखे आकाराचे रंगाचे घड बागेतून तोडावे. मण्याचा आकार व पक्वता ही एकसारखी असावी. द्राक्ष मण्यामधील साखरेचे प्रमाण 20 ते 22 ब्रिक्स असावे. बेदाणा निर्मितीसाठी वापरल्या जाणाऱ्या प्रमुख जाती थॉम्सन सीडलेस, माणिक चमन, ताज गणेश. डिपिंग प्रक्रिया. डिपिंग ऑइल कसे असावे? कोणत्याही प्रकारची अशुद्धता नसलेले ट्रिपल फिल्टर्ड पूर्णपणे पारदर्शी डिपिंग ऑइल. पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळणारे, पाण्यावर तेलाचा पिवळसर तरंग न येणारे, अर्थातच गोल्डीप ऍक्टिव्ह सारखे. तिसरा पॉईंट, डिपिंग ऑइल व कार्बोनेटचे वापरण्याचे प्रमाण याबद्दल माहिती. द्रावण तयार करताना 100 लिटर पाण्यामध्ये 2.4 किलो पोटॅशियम कार्बोनेट विरघळून त्यामध्ये कोल्डीप ऍक्टिव्ह डिपिंग 1800 मिली हळुवारपणे ढवळत एकत्र करावे, जेणेकरून त्याचा थर द्रावणावर तरंगणार नाही. या ताज्या द्रावणाचा सामू 11 असावा. 11, 11 सामू pH. वरील द्रावणात द्राक्षाचे क्रेट कमीत कमी 3 मिनिट बुडून राहतील याची काळजी घ्यावी. सदर द्रावण 1000 किलो द्राक्ष बुडवून काढण्यासाठी वापरावे. तरी साधारण 300 ते 400 किलो द्राक्ष बुडवून काढल्यानंतर द्रावणाचा सामू चेक करावा व त्यात गरजेनुसार कार्बोनेट वापरावे, जेणेकरून त्याचा सामू 11 इतका होईल. याचा फायदा आपणास सुरुवातीपासून शेवटपर्यंत डिपिंग केलेले द्राक्षे एक समान वाळण्यास होईल, एक समान वाढण्यास मदत होईल. माल रॅकवर टाकणे. एका रॅकवर किती किलो माल टाकावा जेणेकरून माल लवकर सुकण्यास मदत होईल. सुट्टा सुट्टा करून टाकावा जेणेकरून लवकर सुकण्यास मदत होईल. म्हणजे माल सुट्टा सुट्टा करून टाकावा. प्रत्येक हा घड वेगवेगळा असला पाहिजे, रॅकवर एक समान थर असला पाहिजे. माल रॅकवर टाकल्यावर डिपिंग ऑइल व कार्बोनेटची फवारणी किती व कोणत्या प्रमाणात याविषयी माहिती. थोडक्यात, पहिली फवारणी 100 लिटर पाण्यात 1 किलो 600 ग्रॅम पोटॅशियम कार्बोनेट, 1200 milli कोल्डीप ऑइल, 1200 मिली डिपिंग ऑइल सोबत 200 मिली ऑर्गॅनिक लिक्विड सल्फर किंवा करावा. फवारणी नंबर 2, 100 लिटर पाण्यामध्ये 800 ग्राम पोटॅशियम कार्बोनेट, 600 milli gold active oil सोबत 200 मिली ऑर्गॅनिक लिक्विड सल्फर किंवा अचानक वादळ किंवा पाऊस झाल्यास किंवा ढगाळ वातावरण तयार झाल्यास काय फवारावे? वातावरणात आर्द्रतेचे प्रमाण वाढल्यास शेड पूर्णपणे बंद करून गोल्डीप ॲक्टिव्ह कार्बोनेट याची स्पेशल फवारणी करावी. पॉईंट नंबर 6, वॉशिंग कसे केले जाते? बेदाण्याला वॉशिंग केलं जाते. ते वॉशिंग कसं केलं जाते? बेदाणा तयार झाल्यानंतर वॉशिंग केले जाते. त्यासाठी डिपिंग ऑइल कार्बोनेटचा वापर टाळावा. तसेच सर्फ एरियल निरमा वापरू नये. कोणतेही चांगले एडिबल ऑइल किंवा इमल्सिफायर किंवा कोटेक्स ऑइल वापरावे. माल उन्हात टाकणे. वॉशिंग नंतर उन्हात सुकवणी व मळणी केली जाते. ग्रेडिंग, बेदाणा स्वच्छ करून प्रतवारी केली जाते. वेगवेगळे 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असे वेगवेगळे प्रतवारी केली जाते. धन्यवाद.